राजसाहेबांनी जी आज भूमिका मांडली ती सर्वव्यापी दृष्टिकोन ठेवून मांडलेली आहे. सर्वांनी एकत्रित यावं महाराष्ट्राच्या हितासाठी, याचा अर्थ युती व्हावी असाही नाही आणि युती नको असाही होत नाही. त्यांनी जे काही उद्धव साहेबाला उद्देशून जे सांगितलं की युती झाली पाहिजे, या मताचा मी पूर्वीही होतो, आजही आहे, याला महत्त्व आहे. परंतु ही युती होणार नाही हे मी तुम्हाला 100% सांगतो. त्याची मागचे कारणं असे आहेत, ज्या राजसाहेबांनी उद्धव साहेब पक्षाचे कार्याध्यक्ष व्हावेत हा ठराव अधिवेशनामध्ये मांडला होता, त्याच राजसाहेबांना त्यांनी दूर करायचा प्रयत्न केला. दुसरं महत्त्वाचं आहे, आता जी त्यांची युती आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, मग राजसाहेबाबरोबर एकत्रित यावं का? मग जर यायचं असेल तर मग काँग्रेस सोडावं लागेल, मग राष्ट्रवादी सोडावं लागेल, आणि यांना सोडल्यानंतर राजसाहेबांचं आणि त्यांचं जमेल का, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. आपल्या शिवसेनेमध्ये इतरांची हिस्सेदारी नको किंवा इतरांना बरोबर नको आणि त्यातल्या त्यात जवळच्या माणसाला जवळ नको, हीच तर त्यांची भूमिका आहे. आम्ही जो उठाव किंवा बंडखोरी केली ज्याला म्हणतात, त्याचं कारण काय होते? काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊ नका हे आमचं मत, सर्वात पहिली मागणी आमची ती होती. आणि आज राजसाहेबांनी जे काही आव्हान केलं आहे ते आव्हान केल्यानंतर तातडीने त्यांना रिस्पॉन्स देऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीपासून दूर होतील आजच्या घडीला तर ते वाटणं शक्य नाही आहे. म्हणून राजसाहेबांनी आव्हान याच्या पूर्वीसुद्धा केलं होतं आणि नंतर त्यांनी हेही सांगितलं होतं की एका हाताने टाळी वाजत नाही, आणि तोच प्रकार आताही पुढे भविष्यात घडेल. राजसाहेबांनी घेतलेल्या पॉझिटिव्ह भूमिकेला तिकडून निगेटिव्ह प्रतिसाद मिळेल आणि ही युती होणार नाही, हे तिरवार सत्य आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत, किरकोळ भांडणे मी बाजूला ठेवायला तयार आहे, पण माझ्याशी बोलायला.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.